सरकारमधील भाजपच्या प्रत्येक मंत्र्यांकडे एक स्वीय सहाय्यक पक्षाच्या कामासाठी समन्वयक असणार आहे. महाराष्ट्र भाजपतर्फे सुधीर देऊळगावकर यांची मुख्य समन्वय समन्वयक पदावर नियुक्ती करण्यात आली. भाजप प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawanlkule यांनी नियुक्तीपत्र जारी केलंय. सुधीर देऊळगावकर हे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे माजी स्वीय सहाय्यक आहेत. मंत्र्यांकडील समन्वयकाचं नाव प्रदेश कार्यालयातील मुख्य सूचना फलकावर लावण्यात येणार आहे. मंत्र्यांकडील काम आणि कार्यकर्त्यांमध्ये समन्वय साधण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. आठवड्यातून दोन दिवस मुख्य समन्वयक सुधीर देऊळगावकर हे प्रदेश कार्यालयात उपस्थित राहतील. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून आपण या संदर्भातला तपशील घेऊया. जितेंद्र, समन्वय वाढवण्यासाठीचा म्हणून हा नवा उपक्रम म्हणून याकडे पाहावं लागेल.
कारण सरकार येऊन, महायुतीचं सरकार येऊन राज्यात दोन महिने झालेले आहेत आणि अनेक जे मंत्री आहेत त्यांच्याकडे अजूनही जे स्वीय सहाय्यक असतात किंवा सहाय्यकांची नियुक्ती झालेली आणि त्या पाठीमागे जे कारण सांगण्यात येतं ते हेच आहे की कार्यकर्ते आणि मंत्री यांच्या विभागातील कार्यकर्त्यांचा समन्वय साधण्यासाठी आता अशा प्रकारच्या समन्वयकांची नियुक्ती करण्यात येणार आहे. कार्यकर्ते, मंत्र्यांचा विभाग आणि त्याबाबत होणारी जनतेतील जी कामं आहेत त्यांचा योग्य जो ताळमेळ बसावा त्यासाठी अशा प्रकारचा समन्वय साधण्यात आल्याचं या पत्रात म्हणण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मुख्य समन्वयक म्हणून म्हणजे प्रत्येक मंत्र्याकडे एक स्वीय सहाय्यक हे कार्यकर्ते असतील, मात्र मुख्य समन्वयक म्हणून सुधीर देऊळगावकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या अखत्यारीत जे आहेत ते सर्व समन्वयक काम करतील आणि समन्वयक जे आहेत ते सरकार, मंत्री आणि विभाग सोबतच जनता यांच्यामध्ये समन्वय साधण्याचं त्या पाठीमागं कारण सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता समन्वयकांची नियुक्ती होईल आणि सोबतच स्वीय सहाय्यकांचं अनेक मंत्र्यांकडे अजूनही ढिगत गोंगडा आहे, ते आता तरी कुठेतरी मार्गी निघेल, ते या माध्यमातून सांगता येईल. विक्रांत.
बरं, धन्यवाद जितेंद्र तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलासाठी.